जय महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालयामध्ये आपण गेल्या पंचवीस वर्षापासून वेगवेगळे उपक्रम घेत असतो. त्याच्यातील हा एक उपक्रम आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले, त्यामध्ये ज्यांच्या अंगावर फाटकी ठिगळं लावलेली कपडे होते, ज्यांच्या हातामध्ये नेहमी खराटा असायचा, ज्यांच्या हातामध्ये एक मडकं असायचं, गाडगं असायचं, असे महाराष्ट्राला कृतिशील संत म्हणून ज्यांची ओळख आहे असे महान गाडगेबाबा त्यांची पुण्यतिथी, त्यानिमित्त आपण आपल्या विद्यालयामध्ये पुण्यतिथी साजरी करून त्यांच्या त्यांना अभिवादन करण्यासाठी किंवा त्यांना एक श्रद्धांजली देण्यासाठी किंवा त्यांचा विचार पुढे चालवण्यासाठी आपल्या विद्यालयाच्या वतीनं प्रतिमेचं पूजन आणि आपला शालेय परिसर स्वच्छतेचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. भुकेल्याला अन्न द्यावे, भुकेल्याला अन्न द्यावे, उघड्याला कपडे द्यावे आणि अडाण्याला शिक्षण द्यावे असा संदेश त्यांनी आपल्या पूर्ण जनतेला, समाजाला दिला. आणि तोच संदेश आपल्या संस्थेनं, आपल्या शाळेनं पुढे घेतलेला आहे. आपल्या समाज जो अडाणी आहे त्या अडाणी समाजाला शिकवण्यासाठीच आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेच्या माध्यमातून श्री श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालय स्थापन करण्यात आलेलं आहे. राजाराम धोंडीराम डांगे भाऊ यांनी हा वसा, गाडगेबाबांचाच वसा पुढे चालवण्याचं काम केलेलं आहे. खरं पाहता संतांचंच काम, संतांचेच विचार पुढे नेणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आज आपला हा इथं एक लहानसा उपक्रम, एक कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. मी सर्व पाहुण्यांना प्रथम विनंती करतो की असे थोर संत गाडगेबाबा, की त्यांचं पूर्ण नाव डेबूजी जांग जानरोजी डेबूजी जांगरोजी जानोरकर असं नाव असलेले गाडगेबाबा, आणि ते संत म्हणून फिरत असताना गाडग्याचा वापर जास्त करत होते म्हणून त्यांना गाडगेबाबा असं म्हटलं म्हटले जायचं. गोधडी बाबा म्हणून पण त्यांची ओळख होती. त्यांच्या प्रतिमेचं पूजन ह्या सर्व मान्यवरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. सर्व मान्यवरांनी त्यांचं पूजन करावं. डॉक्टर नंदा पाटील इथं उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते गाडगेबाबांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं. पुढे एकदम त्या साईडला.
प्रत्येकाने पूजन करायचं. मॅडम, एक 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 राहुल बिरनाळे कृषी अधिकारी प्रतिमेचं पूजन करताना, डॉक्टर सुरेश पाटील,
इकडे बघा.
डॉक्टर नंदा पाटील मॅडम त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं. श्रीफळ मॅडम, श्रीफळ
मॅडम.
हा, जोरदार टाळ्या वाजवा. मान्यवरांना विनंती आहे त्यांनी स्थानापन्न व्हावे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव या अनुषंगानं जे जे आपल्या शाळेमध्ये आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्वांचं आपण स्वागत केलेलंच आहे, त्याचबरोबर त्यांचं स्वागत आणि सत्कार करणं हे गरजेचं आहे. त्यानिमित्त मी प्रथम कृषी अधिकारी राहुल बिरनाळे यांचा सत्कार आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. कृषी अधिकारी राहुल बिरनाळे यांचा सत्कार होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार होत आहे.
हात दुखतो.
त्याचबरोबर डॉक्टर मकरंद बर्वे यांचा सत्कार आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम डांगे भाऊ यांनी करावा असं मी विनंती करतो. डॉक्टर मकरंद बर्वे यांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. डॉक्टर सुरेश पाटील यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ यांच्या हस्ते होत आहे.
डॉक्टर नंदाताई पाटील यांचा सत्कार आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम यांनी करावा असं मी विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवा. M B B S D G O स्त्रीरोगतज्ञ, कडेगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदा आपल्याकडे स्त्रीरोगतज्ञ असलेल्या नंदाताई पाटील यांचं कडेगावमध्ये, कडेगाव तालुक्यामध्ये सर्वात उत्कृष्ट असं स्त्रीरोगतज्ञ म्हणून प्रॅक्टिस आहे. आपल्या शेजारीच दवाखाना आहे. ठीक ठीक आहे, हा सत्कार सोहळा संपन्न झाला असं जाहीर करतो. थोडंसं या निमित्तानं मला शाळेविषयी आणि संस्थेविषयी सांगावं असं वाटतं दोन तीन मिनिटामध्ये. खरं पाहता जे उपस्थित आहेत त्या सर्वांना ह्या शाळेची परंपरा किंवा पहिल्यापासून त्यांनी पाहिलेलंच आहे, शाळेची वाटचाल कशी चाललेली आहे. कृषी अधिकारी राहुल बिरनाळे हे नवीन आहेत, त्यांच्यासाठी किंवा आपल्या सर्वांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा रिपीट करतोय. एकोणीसशे शहाण्णवला जय महाराष्ट्र शिक्षण संस्था स्थापन झाली. राजाराम डांगे भाऊ आणि त्यांचे सहकारी मित्र त्यावेळचे तरुण, त्यांनी आपल्या भागातील ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण द्यावं या अनुषंगानं स्थापन केलेली जय महाराष्ट्र शिक्षण संस्था आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला आपलं श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालय स्थापन केलं. आणि या शाळेची सुरुवातीची वाटचाल ही अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये गेली. सत्त्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत, दोन हजार पाचला शंभर टक्के अनुदान झालं, तोपर्यंत गे सात आठ नऊ वर्षे ही शाळा चालवणं म्हणजे तारेवरली कसरत होती. सर्व सोंग करता येतात पण आर्थिक सोंग करता येत नाही. मग त्यावेळी राजाराम डांगे भाऊ यांनी कित्येक प्रयत्नामधून काही ठिकाणी उसनं पैसे घेऊन, काही ठिकाणी सोने गहाण ठेवून, काही ठिकाणी मागून, काही ठिकाणांच्याकडून देणगी घेऊन, आपल्याकडे जे बर्वे डॉक्टर आहेत त्यांच्या वडिलांनी, त्याचा उल्लेख करणं गरजेचं आहे, त्यांच्या वडिलांनी आपल्या शाळेला बऱ्याच वेळा मदत केलेली आहे, आर्थिक मदत केलेली आहे. मी स्वतः जाऊन डॉक्टरांच्याकडून त्यावेळी पैसे घेऊन आलेलो आहे. पगार देणं, भाडं देणं, बाकीचा खर्च हा सर्व त्या काळामध्ये पेलण्याचं काम ते राजाराम डांगे भाऊंनी केलं. आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि पंचवीस वर्ष पूर्ण होऊन या संस्थेमध्ये आता पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग आहेत, एकूण अकरा वर्ग आहेत. आजूबाजूच्या पंचवीस तीस खेड्यामधून आपल्या विद्यालयामध्ये विद्यार्थी येतात. गुणवत्तेच्या बाबतीमध्ये कडेगाव तालुक्यामध्ये एक क्रमांकाची शाळा असलेली आपली शाळा आहे.
प्रत्येक वर्षी चार पाच मुलं, पाच सात मुलं आपली स्कॉलरशिपला येत राहते. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या मुलांनी यश मिळवलेलं आहे आणि दर्जेदार असं शिक्षण देण्याच्या अनुषंगानं आणि सुसंस्कारित विद्यार्थी घडवण्याच्या अनुषंगानं ह्या शाळेचा ठसा सांगली जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट प्रतीनं उठले पडलेला आहे. आणि शाळेच्या माध्यमातून नुसतं सुसंस्कारित मुलं करणं, त्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम करणं हे भाऊंचा नेहमी आग्रह असतो. ह्या वयात सुद्धा त्यांचा नेहमी आग्रह असतो की आपण उपक्रम केले पाहिजेत, समाजाला काहीतरी दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपण वेगवेगळे कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये आयोजित करत असतो. त्याच्यामधलाच हा एक कार्यक्रम आहे की गाडगेबाबांची पुण्यतिथी ही उद्या आहे, पण आज आपण ते साजरी करत आहे. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला गाडगेबाबांचा देहांत निधन देहांत झाला होता, निधन झालं होतं आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण आपल्या विद्यालयामध्ये त्यांचा हा छोटासा कार्यक्रम घेत आहे. आणि त्या अनुषंगाने शालेय परिसर आहे तो स्वच्छ करणे. गाडगेबाबांचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे, गाडगेबाबा तीस वर्षे वारीला पंढरपूरला जात होते आणि कधीही एकदाही मंदिरामध्ये गेले नाही. तर वारकऱ्यांनी केलेली घाण स्वच्छ करणे हा त्यांचा नित्य कार्यक्रम होता. कोणत्या गावामध्ये गेलं तर पहिल्यांदा खराटा घ्यायचे, गाव स्वच्छ करायचे आणि मग गावामध्ये प्रवेश करायचं, असं व्यक्तिमत्व आणि त्यांचा कार्यक्रम, त्यांचा एक उपक्रम आपल्या विद्यालयामध्ये साजरा होत आहे, हे एक तशी कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि तो विचार आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम डांगे भाऊ यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. मी जास्त काही न बोलता आपण मान्यवरांचा विचार आपण ऐकूया आणि त्याच्यानंतर आपण हा कार्यक्रम झाला की आपला शालेय परिसर सर्व विद्यार्थ्यांनी मिळून आपण स्वच्छ करायचा आहे. तर मी विनंती करतो की आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम डांगे भाऊ यांनी विद्यार्थ्यांना दोन शब्द मार्गदर्शन करावं आणि भाऊ एक राजाराम डांगे भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
तिमिर जावो, विश्वस्य धर्म सूर्य पाहो, जो जे वांछील ते ते लोभो पळाली जात, असे म्हणत सारे विश्वाची काळजी घेणारे संत शिरोमणी संत ज्ञानेश्वर,
हा, बोला की, कार्यक्रम चालू आहे ना.
स्वराज्याची स्वप्ने पाहणारे शहाजीराजे भोसले, आपल्या पुत्राच्या काळजाला हात घालून स्वराज्य स्वराज्य स्थापन करण्यास सांगणारे शहाजीराजे भोसले.
हम्म. बरं बरं, पाठवतो.
काशी जाते मथुरा जाते, तीनों समय तक नहाते, पानी में क्या पाते, मेंढक तो पानी में नहाते, असे म्हणत समाजाचा माता ठिकाणी आणणारे संत कबीर, राजमाता राष्ट्रमाता वीरमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या जननी सावित्रीबाई फुले, पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका फातिमा बीबी शेख, मेरी झाशी नहीं दूंगी म्हणून इंग्रजाबरोबर लढत इंग्रजांची कोंडी फोडणाऱ्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई, बहुजन समाजाची गंगा झोपडी पण नेऊन ठेवणारे महात्मा ज्योतिबा फुले, हसत हसत फाशीवर जाणारे भगतसिंग, राजगुरू, तात्या टोपे, तुम मुझे खून दे मैं तुम्हें आजादी दूंगा म्हणत इंग्रजाविरुद्ध लढणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, या सर्व राष्ट्र भक्त भक्तांना मदत प्रथमतः वंदन करून ज्यांच्या प्रेरणेने जय महाराष्ट्र शिक्षण संस्था स्थापन केली ते आमचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांचे पुण्यस्मरण आहे ते संत गाडगेबाबा महाराज यांना मजपामनाचे त्रिवार वंदन व प्रथमतः मानाचा मुजरा. बंधूनो, हातात मडके, खांद्यावर घोंगडी आणि एका हातात खरडा घेऊन गावगावी फिरून समाजातील अज्ञान दूर करण्यासाठी व स्वच्छतेसाठी फिरणारे गाडगेबाबा महाराज एक महान संत होऊन गेले. ते प्रत्येक गावात जात स्वतः काम करत, आधी केले आणि मग सांगितले असे संत गाडगेबाबा महाराज खरड्याने गल्लोगल्ली गाव स्वच्छ करत आणि नंतर त्यांचे अनुकरण त्यांचे अनुयायी करत, कारण आपण केल्याशिवाय समाज करत नाही. नुसतं बोलून समाजसेवा होत नाही बंधूनो, स्वतः त्यात केलं पाहिजे, उतरलं पाहिजे. गाडगेबाबा महाराज दिवसभर गाव स्वच्छ करीत आणि रात्री कीर्तनातून ते लोकांना शिक्षणाविषयी महत्व सांगत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे हे लोकांना ते सांगत. ते दिल्यानंतर माणसाची बुद्धी विकसित होते आणि बुद्धी विकसित झाल्यानंतर माणूस समाजाचे अज्ञान व अंधश्रद्धा त्याची दूर होते. कारण समाज हा भरकटला आहे, पैशापायी किंवा मोहापायी तो कुठल्याही बाजूने झुकत आहे. त्यासाठी शिक्षण हे महत्वाचेच आहे. एक दिवशी गाडगेबाबा महाराज रात्र झाली म्हणून एका गावात गेले, रात्रीचे मंदिरात जायला निघाले. तेवढा त्यातला पुजारी बाहेर आला, बाबा तुम्ही मंदिरात जाऊ नका, तेथे अंधार आहे, देव तुम्हाला दिसणार नाही दर्शनासाठी. तेवढं गाडगेबाबा महाराज हसत म्हणाले त्यांना, अरे अंधार आहे मग काय करतो, थांबा मी दिवा आणतो, तुम्हाला देव दिसेल. गाडगेबाबा महाराज म्हणले, अरे दिव्याने तुझा देव दिसत असेल तर दिवा श्रेष्ठ की देव श्रेष्ठ तुझा?
तो पुजारी अचंबित झाला आणि बाबांना नम वंदन केले आणि म्हणाला, बाबा माझे लग्न झाले, माझा एक मुलगा शिकत आहे, मी शिक्षण घेतले आहे, मी आता काय करू, माझी उपजीविका यातून होत नाही. मग असं करतो, अभ्यास करे, शिक्षणात जिल्हाधिकारी हो किंवा एखादा डॉक्टर हो, इंजिनियर हो, काही हो. बाबा माझा वय राहिलं नाही अभ्यासाचं. मग असं करतो, तुझा मुलगा आहे ना? हो बाबा आहे. मग तू अधिकाऱ्याचा बाप हो, जिल्हाधिकाऱ्याचा बाप हो, डॉक्टरचा वडील हो, एवढं जर करशील ना. आणि हे बोधामृत देऊन गाडगेबाबा पुढल्या गावात निघून गेले. असे प्रत्येक ठिकाणी ज्ञानार्जन देऊन, स्वच्छता करून गाडगेबाबा गावोगावी फिरून लोकांना जागरूकता निर्माण करत. बंधूंनो, असे या महान संतांना आपण कधी विसरता कामा नये. तेव्हा काय झाले, गाडगेबाबा महाराज रात्री कीर्तन सांगत असतो होते, बऱ्याच लोकांनी त्यांची कुचेष्टा केली. बाबांनी काहीही त्यांच्या मनावर घेतलं नाही, कारण आंब्याच्या झाडाला लोक दगड मारतात, बाबरी झाडाला कोण दगड मारतं? कारण फळ त्याच मिळते. लोकनिंदा ही कधीही डोसक्यात घ्यायची नसते बंधूनो, कारण ज्ञानेश्वरांनी त्यावेळेला पंडितांनी त्रास दिला ज्ञानेश्वराला. आज तीच लोक आळंदीतील ज्ञानेश्वरांचे पादुका घेऊन पंढरपूरला नाचत जातात. संतांना तेच तेच जातात बाबतीत तेच घडलं आहे बंधूनो. जाता आता तुम्हाला एक जाता सांगतो की गाडगे बाबा मला भजनात काय म्हणत, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळे ही तुझे लेकरे पुण्य समजिती पापाला. ते देवाला काय म्हणत, अरे गोपाळा, अरे श्रीकृष्णा, तुझी लोक पुण्य पापाला पुण्य समजतात, त्यांच्यावर तू लक्ष ठेव. आता एवढं बोलून मी चार शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कडेगाव पोलीस स्टेशनचे पी एस I काळे साहेब यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ यांनी करावा असं मी विनंती करतो. हा जोरदार टाळ्या वाजवा. पुढे येस. समाजाचं गुन्हेगारापासून रक्षण करण्याचं जे काम केलं जातं, पोलीस स्टेशनमध्ये पोलीस आहेत आणि ते आपल्या समाजामध्ये रक्षण करतात, म्हणून आपलं आपण आनंदाने मजेमध्ये राहतो. असे पी एस I काळे साहेब यांचा सत्कार झाला. त्यानंतर कडेगाव पोलीस स्टेशनचे पी एस I one way साहेब यांचाही सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम डांगे भाऊ. हा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. त्याचबरोबर शेख साहेब यांचा सुद्धा सत्कार आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम डांगे भाऊ यांच्या हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा बाळांनो.
संत गाडगे बाबा पुण्यतिथीनिमित्त जो आज आपल्या कार्यक्रम घेण्यात येत आहे त्याच्यामध्ये पुढं मार्गदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे नंदा पाटील मॅडम हे आपल्याला दोन शब्द सांगतील, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज आपला हा संत गाडगे महाराज कार्यक्रमासाठी आपले संस्थेचे जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर राजाराम बाबू डांगे, आपण सर्वांना त्यांना आदराने किंवा लाडाने किंवा प्रेमाने भाऊ म्हणतो, त्या भाऊने आपल्या सगळ्यांना इथं एकत्रित आणण्याचा कार्यक्रम केला आहे. तर सर्वप्रथम त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आपल्या ह्या व्यासपीठावरील सर्व आदरणीय व्यक्ती, माझे सहकारी, शाळेचे शिक्षक वर्ग आणि तुम्ही विद्यार्थी, आपण या संत गाडगे महाराज पुण्यतिथीनिमित्त एकत्र आलो आहोत. तर ह्या कार्यक्रम करण्याच्या पाठीमागचा भाऊंचा उद्देश तुम्हाला भाऊंनी सांगितला, पण खऱ्या अर्थाने आपण आज हे संत गाडगे महाराज पुण्यतिथी साजरी करणार तर आपलं योगदान काय त्यात आहे हे फार महत्त्वाचं आहे. हे अभियान जे स्वच्छ भारत अभियान आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन ऑक्टोबर एकोणीसशे दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा साली सुरू केलं. तर हे अभियान खरं तर सुरू केलं होतं आपले संत गाडगे महाराज आणि आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी, पण ते अभियान पुढं पूर्ण झालं नाही. त्याची सर्व राष्ट्रीय पातळीवर सुरुवात केली ते आपले नरेंद्र मोदी यांनी, पण ते अभियान पूर्ण झालं का? नाही. दहा वर्ष झाली हे अभियान सुरू होऊन, पण अजून आपल्याकडं स्वच्छता हा विषय इतका गण्य मानला जातो की त्याला तितकं महत्त्व दिलं जात नाही. तर ते अभियान फक्त राष्ट्रीय पातळीवर सुरू करून किंवा स्वच्छता कर्मचाऱ्यांनी करून किंवा चार लोकांनी समाजातल्या करून ते होणार नाही. तर त्यातला प्रत्येक प्रत्येक भारताचा नागरिक, आणि जो आज तुम्ही छोटे आहात ते पुढे होऊन भारताचे एक जबाबदार नागरिक होणार आहात, तर इथून शाळेतूनच ते अभियान सुरू झालं पाहिजे. म्हणूनच हे कार्यक्रम अशा शाळेतून होणं, समाज प्रबोधन होणं हे खूप महत्त्वाचं आहे.
शाळेत आपली वैयक्तिक स्वच्छता, शाळेची स्वच्छता, घराची स्वच्छता, सामाजिक स्वच्छता, गावाची स्वच्छता आणि मग देशाची स्वच्छता. देश काय एका ह्याच्यापासून बनत नाही, हळूहळू त्याची स्वच्छता होत जाते. तर आता तुम्ही मुलं काय करू शकता ह्याच्यासाठी? तर आपली स्वतःची स्वच्छता ठेवणं. घर स्वच्छ ठेवताना एकट्या आईचं किंवा बाबाचं काम नाही आहे ते. तुम्ही तुमचं दप्तर स्वच्छ ठेवता का? तुमचे कपडे स्वच्छ ठेवता का? तुमचं आरोग्य स्वच्छ ठेवता का? आठवड्यातून एकदा तुम्ही नख काढता का? हे काम तुमचं आहे. तुम्ही तुम्ही प्रत्येकानं आपापला वैयक्तिक स्वच्छता ठेवली आणि घराची स्वच्छता ठेवली, तुम्ही घरभर पसारा करणार आणि त्या आईनं बिचारीनं पसारा आवरायचा. किंवा शाळेत आल्यानंतर शाळा स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी शिक्षकांची किंवा कर्मचाऱ्याची नाहीये, ती तुमची आहे. तर ही जबाबदारी ओळखून आपण जबाबदारीनं वागलं पाहिजे, तरच तुम्ही आज पुढे जाऊन देशाचा जबाबदार नागरिक व्हाल आणि तरच ती तुक- संत महाराजांची किंवा कोणी राष्ट्रपिता महात्मा गांधी कोणीही असेल त्यांची जे केलेलं कार्य आहे ते सफल होईल. ही स्वच्छता का करायची? स्वच्छतेचं एवढं स्वच्छ अभियान, भारत स्वच्छ अभियान हे का करतोय आपण? तर स्वच्छता हाच आपल्या आरोग्याचा मेन घटक आहे. तुम्ही स्वच्छता नाही पाळली तर तुमचं आरोग्य बिघडणार. अस्वच्छतेमुळे वैयक्तिक स्वच्छता बिघडते, रोगराई वाढते. आज आपण किती ठिकाणी बघतो नाले गटारे ओपन आहे, जिकडं तिकडं कचऱ्याचे कपडे पडले, मग डेंग्यू वाढतोय, मलेरिया वाढतोय, मग वैद्यकीय ह्याच्यावर भार येतोय, लोक आजारी पडतात. म्हणजे काय, तर पहिलं मूळ कारण हे स्वच्छता आहे. तर आपण जे हे इथं जमलोय ते तेच आहे की आपण आपली वैयक्तिक स्वच्छता, शाळेची आणि समाजाची स्वच्छता केली पाहिजे. परदेशाचं आपल्याला किती जणांना अट्रॅक्शन असतं, कितीतरी परदेशात जाऊन आलेले लोक म्हणतात अरे वा अमेरिका किती छान आहे, जपान किती छान आहे, तुम्हाला कागदाचा कपटा पण तिथं पडणार नाही. ती जपान आणि ती अमेरिका त्या लोकांनी स्वच्छ ठेवली आहे, त्या राजकारणांनी किंवा त्या देशातल्या ह्यांनी नाही ठेवलेली. तिथली लोक इतकी शिस्तप्रिय आहेत की तुम्हाला कागदाचा कपटा असा रस्त्यावर टाकणार नाहीये. लहान मुलं चॉकलेट खाऊन रस्त्यावर कागद नाही टाकणार. जी आपली एस टी स्टँड आहे, जी सार्वजनिक ठिकाण आहे, दवाखाने, S T stand, railway station, ह्या ठिकाणी तुम्हाला ती तिथं ती लोक स्वच्छ करतात. आणि आपण केलेली घाण एखादा सफाई कामगार काढतो त्याला किती घाण वाटत असेल. म्हणजे आज जर विचार केला तर सफाई कामगार हा सर्वश्रेष्ठ कामगार आहे, पण आपण त्याच्याकडे बघताना मात्र तो समाजाचा सर्वात कमी लेखलेला भाग समजतो. का? तर आपण घाण करतो आणि ती लोक काढतात. तर प्रत्येकाच्या मनात त्या सफाई कामगाराविषयी तुम्हाला असं वाटलं पाहिजे की ते का आपल्यासाठी त्यांना करायचं, आपण आपली स्वच्छता केली पाहिजे. घर स्वच्छ करायचं आणि घरातला कचरा रस्त्यावर नेऊन टाकायचा, ह्याला स्वच्छता नाही म्हणत. तर तुम्हीच तुमची वैयक्तिक स्वच्छता केली पाहिजे. आणि हे अस्वच्छ व्हायचं कारण आपणच आहोत.
चॉकलेट, वेपर्स इतके ते रॅपर्स पडलेले असतात. मुळात मी तर म्हणते ते बंद झालं पाहिजे. जेव्हा हे प्लास्टिक नव्हतं ना तेव्हा परिसर खूप स्वच्छ होता. आज सगळे गटारी नाली तुंबण्याचं कारण प्लास्टिकच्या पिशव्या आणि वॅपर्स आहेत. तर ते आपण आपण बंद केलं पाहिजे की बाबा ते बाजारात गेल्यानंतर आपण कापडी पिशवी घेऊन गेलं पाहिजे, त्या पिशवीतच सामान आणलं पाहिजे. आपण एक छोटीशी पाच रुपयाची गोष्ट घेतली तरी त्याच्यासाठी प्लास्टिकची पिशवी घेतो. हे जर आपण आपला आपल्यापासून जर सुरुवात केली तर स्वच्छ भारत अभियान हे खरोखर यशस्वी होईल. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय.